जे काही लोकेशन आहे, जे काही तारीख आहे, जे काही वेळ आहे, जे पी एस व्हिडिओ कॅमेराच्या माध्यमाद्वारे या ठिकाणचा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करतोय. आणि बघूया नक्की या ठिकाणचे जे काही अधिकारी आहेत नेमकी काय कारवाई करतायत हे आता आपल्याला बघावं लागलं, कारण या ठिकाणी खूप मोठा आवाज आहे. एवढा आवाज, खूप आवाज असल्यामुळे नेमकी काय आजूबाजूला सुरू आहे हे समजत नाही.
अकोले तालुक्यातील जामगाव या ठिकाणी दिवसाढवळ्या आणि रात्रीच्या वेळी सुरू आहे अनधिकृत स्टोन क्रशर आणि रात्रीच्या अंधारात चालणारा परवानगीशिवाय धंदा. शासनाच्या नियमांना न जुमानता खुलेआम या ठिकाणी रात्रीच्या वेळी स्टोन क्रशर सुरू आहे. महसूल विभागाला या संदर्भात माहिती कळवली तरीही महसूल विभागाचे अधिकारी कारवाई करायला तयार नाही आहेत. प्रांताधिकारी साहेब सांगतायत अकोले प्रशासनाला अकोले महसूलचे अधिकारी पथक पाठवतात आणि पथक समोरच्या लोकांना संपर्क साधून सांगताय क्रेशर बंद करा अशी शंका येते. ही पथके क्रेशर माफियांना संरक्षण देत आहेत का अशी शंका उपस्थित होते. जामगाव या ठिकाणी बाळासाहेब आरोटे यांचे क्रशर रात्रीच्या वेळी अनधिकृतपणे महसूल विभागाच्या नाकाखाली सुरू आहे. महसूल विभागाला कळवून सुद्धा रात्री पावणे दहा वाजेच्या पुढे राजरोसपणे हे क्रशर सुरू आहे. त्यामुळे संबंधित स्टोन क्रशर चालवणारा महसूल विभागाचा जावई आहे हे आता सिद्ध होत आहे.
मित्रांनो नमस्कार, मी Ganesh Awari. गेल्या अनेक दिवसांपासून सातत्याने महसूल विभागाचा जो काही भोंगळ कारभार आहे याच्याबाबत अनेकदा आवाज उठवलाय. रात्रीच्या वेळेला कोणालाही क्रेशर चालवता येत नाही, परंतु या ठिकाणी तुम्ही पाहू शकता हे जे काही क्रेशर आहे या ठिकाणी बघा, या ठिकाणी बघा काम चालू आहे आणि रात्रीच्या वेळेला हे क्रेशर सुरू असतात. अनेकदा अकोल्याचे जे काही महसूलचे अधिकारी असेल अनेकदा त्यांच्याकडे वारंवार तक्रारी केलेल्या आहेत, परंतु कोणताही अधिकारी या ठिकाणी कारवाई करत नाही. अकोले तालुक्यामध्ये जो काही प्रकार सुरू आहे, जो काही लुटीचा प्रकार सुरू आहे, जो काही शासनाची फसवणूक सुरू आहे यावरती कोणताही अधिकारी बोलायला तयार नाही. काही वेळापूर्वी अनेक अधिकाऱ्यांनी या ठिकाणी कॉल देखील केलेले आहेत. आज सुट्टी असल्यामुळे अनेक अधिकारी जे आहेत ते काही कॉल उचलत नाहीयेत, परंतु जे काही अधिकारी आहेत, जे काही प्रामाणिक अधिकारी आहेत त्यांनी एक शब्द दिलाय की थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी पथक येईल आणि कारवाई करील. आपण बघूया. माझं जे काही लोकेशन आहे, जे काही तारीख आहे, जे काही वेळ आहे, जे पी एस व्हिडिओ कॅमेराच्या माध्यमाद्वारे या ठिकाणचा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करतोय. आणि बघूया नक्की या ठिकाणचे जे काही अधिकारी आहेत नेमकी काय कारवाई करतायत हे आता आपल्याला बघावं लागलं, कारण या ठिकाणी खूप मोठा आवाज आहे. एवढा आवाज, खूप आवाज असल्यामुळे नेमकी काय आजूबाजूला सुरू आहे हे समजत नाही. तरी पण अकोल्याच्या महसूल यावरती काय कारवाई करणार हे आपल्याला पाहणं आता महत्वाचं या ठिकाणी ठरेल.
एम एच मराठीनं गेल्या काही दिवसात या अनधिकृत क्रशर आणि अवैध गौण खनिज प्रकरणी अनेकदा आवाज उठवला. महसूल विभागाला लेखी, फोनद्वारे अगदी प्रत्यक्ष कळवलं गेलं. प्रत्यक्षात महसूल विभाग कारवाई करायला तयार नाहीये. तहसीलदार, प्रांताधिकारी या प्रकरणी का गप्प आहेत? त्यांचीही चौकशी व्हायला पाहिजे. महसूल विभागाचे जे दोन महिन्यांपासून पथक कार्यरत आहे त्यांची कॉल डिटेल काढून त्यांचीही चौकशी होणं आता गरजेचं आहे. अप्रत्यक्षरित्या अनधिकृत स्टोन क्रशर चालवण्यासाठी महसूल विभागाच्याच काही भ्रष्ट अधिकाऱ्यांचा हात आहे. शासनाची फसवणूक शासनाच्याच अधिकाऱ्यांकडून सुरू आहे. त्यामुळं अकोले महसूलमधील अधिकाऱ्यांची सुद्धा चौकशी होणं आता गरजेचं आहे. अकोलेचे तहसीलदार, प्रांताधिकारी आणि जिल्हाधिकारी हे सर्व जबाबदार अधिकारी या कारवाईपासून दूर का राहतात? शासनाची फसवणूक शासनाचेच लोक करत असतील तर मग सामान्य जनतेनं कुणावर विश्वास ठेवायचा? पथकं केवळ कागदावरच आहेत का, की त्यांची पेट्रोलिंग फक्त कमिशन पुरती आणि हप्तेखोरीपुरती मर्यादित आहे? महसूल विभाग, तहसीलदार, तुम्हीही या गैरकृत्यात सहभागी आहेत हे आरोप तुम्हाला झटकता येतील का? आणि जर नाही तर हे फक्त अनधिकृत क्रशरचं नव्हे तर भ्रष्ट प्रशासनाचं जाळ आहे. याविषयी जिल्हाधिकारी आणि महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी लक्ष घालणं आता गरजेचं बनलं आहे. प्रतिनिधी Ganesh Awari, M H Marathi, Akole, Ahilyanagar.